Mandesh Bhushan आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी एस टी आगारामध्ये आलेलो आहोत. दहिवडी एस टी आगारातील वाहतूक नियंत्रक सुरेश भोजने साहेब एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. खरं तर सेवानिवृत्ती नंतर भविष्यात काय करणार आहेत, त्याचबरोबर एस टीतील त्यांचा कसा प्रवास झाला, अशी विविध विषयावर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. साहेबांच्या बरोबर त्यांचे चिरंजीव Ranjit आहेत, त्याचबरोबर साहेबांचे सहकारी कंडक्टर म्हणजे काम करतायत ते सचिन काटकर आहेत. खरं तर आपण त्यांच्याकडून पण काही भावना साहेबांच्या संदर्भात जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, तुमचं गाव कुठलं?
गाव पळशी,
पळशी, माण तालुक्यातील.
माण तालुक्यातील पळशी.
बर, तुमच्या वडिलांचं आणि आईचं नाव काय?
वडिलांचं नाव संभाजी भोजने, आईचं नाव वैजयंता भोजने.
बर, काय करत होते दोघं?
अं, वडील इरिगेशन डिपार्टमेंटला कालवा कालवा मजूर म्हणून पोस्टिंगला होते.
बर.
आणि त्यांची सर्व्हिस काही जास्त काय झाली नाही, कारण कसं होतं ते असताना ते अंगठा शिक्षण काही त्यांचं भरपूर झालेलं नव्हतं.
हम्म.
आपला फक्त अंगठा उठून पगार घ्यायचा आणि मजूर म्हणून पोस्टिंग असल्यामुळे त्यांची नोकरी फक्त दहा ते पंधरा वर्ष नोकरी झाली.
बर.
ते ज्यावेळी रिटायर झाले त्यावेळेस त्यांना रिटायरमेंटची पेन्शन सातशे रुपये मिळत होती आणि त्यांचा शेवटचा पगार बाराशे रुपये मिळाला, शेवटचा पगार रिटायरमेंटचा.
हम्म. बर. बर, किती साली वडील म्हणजे
एकोणीसशे त्र्याण्णव साली वडील रिटायर झाले.
रिटायर झाले? मग आता आई वडील आहेत का?
नाही, आई वडील तर वडील एक्सपायर झाले.
बर, तुम्हाला भाऊ वगैरे बहीण कोण?
एक भाऊ आहे, एक भाऊ मी माझ्यापेक्षा तुझा धाकटा भाऊ आहे आणि दोन बहिणी आहेत.
बर.
एक बहीण महिमंगडला दिलेली आहे, एक बहीण बाटली दिलेली आहे. आणि धाकटा भाऊ जे आहे तो एम एस सी बी तुम्ही एकोणीसशे नव्याण्णव साली मी लावलेलं आहे त्याला.
बर.
मी एस टी महामंडळात लागल्यानंतर तो लागलाय.
बर साहेब, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण बी कॉम झालं.
कुठं केलं ते म्हणजे?
बी कॉम मी दहिवडी कॉलेजलाच केले, रयत शिक्षण कॉलेज दहिवडी.
दहिवडी कॉलेज. किती साली पूर्ण किती साली झालं?
साधारण एकोणीसशे एकोणनव्वद साली मी ग्रॅज्युएशन झालं माझं.
ग्रॅज्युएशन झालं. बरं, शिक्षण पूर्ण केल्यानंतर भविष्यात काय व्हायचं ठरवलं होतं?
शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी सुरुवातीला कलेक्टर बनण्याची स्वप्न उराशी बाळगली होती, परंतु अनेक मी स्पर्धा परीक्षा दिल्या, पुन्हा ज्या काही नोकरी संदर्भात जाहिरात होत्या त्या परीक्षा देण्याचा मी प्रयत्न केला.
बर. बर.
पण कसं होतं, शेवटी घरातली कौटुंबिक परिसरात थोडीशी आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळं योग्य त्यावेळेस मला मार्गदर्शन मिळालं नाही आणि आर्थिक अडचण असल्यामुळं मला बाहेर पडता आलं नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मी फक्त उराशी स्वप्न बाळगलं कलेक्टर बनण्याचं. परंतु सुदैवानं एकोणीसशे पंच्याण्णव साली एस टी महामंडळाची मी जाहिरात सुटली होती, त्यावेळेस मी लेखी परीक्षा दिली होती आणि त्याचा निकाल एकोणीसशे सत्त्याण्णव साली निकाल लागला.
हम्म. बर.
मुलाखतीसाठी बोलवलं गेलं एकोणीसशे सत्त्याण्णव साली.
सत्त्याण्णव साली. बर.
सत्त्याण्णव साली त्यावेळेस मग एस टी महामंडळात मी त्यावेळेस भरती झालो. त्यावेळेस मला पहिला डेपो पारवा खटाळा डेपो दिला.
काय म्हणून लागला तुम्ही तिथं?
एस टी मध्ये कंडक्टर म्हणून मी त्यावेळेस लागलो.
कंडक्टर म्हणून. आणि पहिला डेपो बरं, पारगाव नंतर कुठं म्हणजे नोकरी केली?
पारवा खटाळा. सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव पारवा खटाळा केला. अठ्ठ्याण्णव पासून मी दहिवडी डेपो मध्ये आलो.
बर, दहिवडी डेपो मध्ये ते आज तागायत
बदली होऊन. आज ताग आहे. आणि गेली एक चार ते पाच वर्ष झालं मला वाहतूक नियंत्रकाचं प्रमोशन मिळालं गेलं. ह्याच डेपोत मला ते प्रमोशन मिळाले.
प्रमोशन मिळालं. बरं, आता एक सांगा साहेब, खरं तर मगाशी बोलताना तुम्ही म्हटलं की मला कलेक्टर व्हायचं होतं, असं कसं मनात आलं की आपण कलेक्टर व्हावं, म्हणजे काय मनात?
म्हणजे त्यावेळेस त्यावेळेस असं वाटत होतं की आपण बीकॉम झालोय म्हणजे स्पर्धा परीक्षेमधलं आपण असं कुठेतरी मोठा अधिकारी होईल किंवा असं मला वाटायचं.
आणि त्या दिवशी तुमचे प्रयत्न हा.
एक उराशी माझं स्वप्न होतं, परंतु शेवटी कसं आहे, एक मार्गदर्शन म्हणा किंवा आर्थिक अडचणीमुळे मला ते काही ते मला ते सक्सेस करता आलं नाही. एक आपलं पर्याय म्हणून एक आपली आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळं एक पर्याय म्हणून एक ती मला जी मिळाली ती ती नोकरी मी आपली स्वीकारली.
जमलं म्हणजे बऱ्याच वेळेला म्हणजे आता मी मुलाखत घेत असताना बऱ्याच जी स्पर्धा परीक्षा मुलं देत आहेत आणि जे यशस्वी झालेले आहेत म्हणजे त्यांच्या तोंडातून पण येते की बाबा जरी आपण स्पर्धा परीक्षा नाही झालो तरी पर्यायी व्यवस्था करावी, आणि योगायोगाने तुमच्या बाबतीत पण तेच घडलं.
हा. हा, तेच घडलं माझ्या बाबतीत.
तर आता एक सांगा, खरं तर तुम्ही आता कंडक्टर म्हणून काम केलेलं आहे, तर काय अनुभव आला तुम्हाला? म्हणजे पॅसेंजर असतात, तुम्ही असतात, काय काय वेळेला म्हणजे कसा अनुभव आला तो?
कसं आहे माहिती का, कंडक्टर म्हणजे नोकरी करत असताना प्रवासी हा आपला दैवतच मानावा लागतो.
हम्म.
दैवत मानूनच आपलं ते काम करावं लागतं.
हम्म.
मग आता कसं असतं काय, प्रवाशांच्या प्रत्येकाच्या प्रवृत्ती वेगळ्या असते, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असते. तर त्या त्या सगळ्या प्रवास सगळ्या प्रवृत्तीला आणि सगळ्याच्या स्वभावाला आपण कॉम्प्रोमाइज होऊन आपल्याला काम करावं लागतं.
बरं, कधी
त्या ठिकाणी वादविवाद जरी झाला तर दोन पावलं आपण मागं घ्यायचं असतं, दोन पावलं मागं घेऊनच आपण ती वेळ मारून घ्यायची असते. असं अनेक वेळा प्रसंग आलं की वादविवाद झालं, फार वाद विकोपाला गेलं, पण मी सुरुवातीपासूनच दोन पावलं मागं घेत आलो.
हम्म. बर
कधी वादविवाद होऊन दिला नाही, कधी तक्रार होऊन दिली नाही, किंवा कधीही ती टोकाची भूमिका मी कधीच घेतली नाही.
बर, जे वादविवाद झाले ते जनरली काय असा विषय म्हणजे काय काय वेळेला सुट्ट्या पैशावर ना बरे
जनरली म्हणजे कसं एक सुट्ट्या पैशावर म्हणा किंवा मला एक स्टॉप नाही, समजा आमची लांब पडलेली गाडी आहे, रात्राची त्यात आमच्या रात्राची मुंबई दहिवडी मुंबई स्टॉप नाही, आणि ती समजा तो प्रवासी काय म्हणत असतो की माझं इथं घर जवळ आहे, मला इथं सोडा. कसं आहे महामंडळाचं असं असतं की बाबा जिथं स्टॉप नाही तिथं जर आपण जर एखादा प्रवासी जर सोडला, समजा एखादा अनुचित प्रकार जर घडला, ती जबाबदारी आपल्यावरच येते. मग त्या कारणानिमित्त त्या कारणामुळे आपण ते प्रवासी सोडला जात नाही. तर सगळ्या परिस्थिती बघून त्या ठिकाणी वेळ मारून ते प्रवासी कसा उतरवला जाईल किंवा ते कसा सुरक्षित जाईल याची काळजी घेऊन ती आम्ही ती ते प्रवासी सोडला, त्या व्यवस्थित तो कसा गेला ह्याचा शहानिशा बी केली.
आता मगाशी तुम्ही बोलताना म्हणजे सांगितलं की बऱ्याच वेळा वादविवाद झाले आणि चार पावलं मागे घेतले, दोन पावलं मागे घेतले.
दोन पावलं मागे घेतली.
तर दोन पावलं मागे घेताना काय मनात विचार होता? काही वेळेला काय लोक काय करतात, काय नाही पावलं मागे घ्यायचे नाही, वादविवाद आणि त्याच्यातनं मग बरंच काय पुढे घडतं. तर तुम्ही मागे घेताना पावलं दोन काय म्हणजे विचार होता की जो दुस
नाही नाही त्या मी दोन पावलं मागे घेताना असा विचार केला की थोडासा कमीपणा मी स्वतःलाच घेतला. कारण कसं असतं की तेवढी फक्त वेळ जर मारली, वेळ मारल्यानंतर तो प्रसंग टळून जातो.
बरोबर आहे,
तो प्रसंग कसा टाळायचा ह्या भूमिकेतून मी फक्त दोन पावलं मागे घेतली, हे कारण होतं.
त्याचं ते कारण होतं. बरं एक सांगा, खरं तर आता जे म्हणजे खरं तर अजून एक प्रश्न आहे म्हणजे महत्वाचा की कंडक्टर म्हणलं का डे नाईट तुमचं काम असतं, अशा वेळेला घराकडे लक्ष देणं गरजेचं असतं, त्यावेळेला आपण शेती करतो किंवा असं काहीतरी असं, तर हे कसं तुम्ही मॅनेज करत होता?
हा, कधी नाईट ड्युटी. आता कसं आहे माहिती आहे का, आता कंडक्टरला एक ग्रुप ठरला असतो, कंडक्टर ड्रायव्हरला एक महिन्याचा ग्रुप असतो. त्यांना सुरुवातीला सुट्टीवर आलं तर एक नाईटची मुंबई असते. तो आज संध्याकाळी तो नाईटला जाणार, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो घरी येणार. सोमवारी डे डेला जाणार, संध्याकाळी घरी येणार. मला बुधवारी काय करणार ते त्याला सुट्टीला उतरायची सुट्टी असते, ती जरा गुरुवारी लवकर संपते. मग ह्याचं नियोजन काय केलं असतं की ज्या वेळेस आपण माझी शुक्रवार सुट्टी होती की आपण गुरुवारी सकाळी लवकर उतरतो, मग गुरुवारी उतरल्यानंतर आपल्याला शुक्रवार सुट्टी, गुरुवार दुपारपासून शुक्रवारपर्यंत आपल्या दोन दिवसात आपण कामाचं नियोजन मी त्यावेळेस मी करायचं जे काय आपल्याला करायचं आहे. समजा इमर्जन्सी समजा काय असेल तर त्या टायमाला नाही जमलं तर आपण मग पत्नीला सांगायचं तेवढं तू ऍडजस्ट करून घेते कामाचं.
म्हणजे वेळेचं आपल्याला पण काय करायला महत्वाचं करावं लागत होतं आणि करणं गरजेचं असतं.
ऍडजस्टमेंट करावं लागत होतं, करावं लागत होतं, गरजेचं होतच. बरं काय प्रत्येक वेळी आपण रजा काढू शकत नव्हतो आणि रजा मिळत नव्हती प्रत्येक वेळी. अगदी लयच मोठं कारण असेल तर रजा आपण त्यावेळेस काढत होतो आपण.
बरं आता जे कंडक्टर आहेत किंवा वाहतूक नियंत्रक म्हणून काम, म्हणजे तुम्ही दोन्ही कामं करताय, म्हणजे केलेलं आहे कंडक्टर म्हणून आणि वाहतूक नियंत्रक, तर तुमच्या अनुभवातून आता तुम्ही रिटायर तर होणार आहे आणि या ठिकाणी म्हणजे कंडक्टरना काय सांगताल आणि वाहतूक नियंत्रक म्हणून तुमची जबाबदारी घेणार आहे तिथं, त्यांना काय सांगताल अनुभवातून कसं काम करावं भविष्यात?
नाही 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 कंडक्टरला मला एकच सांगणार की कसं आहे की आपली नोकरी ही नोकरी ही आपल्याला कायमस्वरूपी टिकली पाहिजे. आपल्या नोकरीला कुठेही गालबोट लागलं नाही पाहिजे. आणि कसं आहे, आपला प्रवासी हा दैवत मानलेला आहे. प्रवाशाशी शक्यतो वादविवाद टाळला पाहिजे. जर त्याचा प्रवाशाचं जर कारण त्याची काय नेमकी अडचण आहे किंवा तो काय वाद घालतोय त्याचे कारण समजून घेतलं पाहिजे. आणि अगदीच प्रवासी जर समजा टोकाची भूमिकेत असेल तर आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी त्यांनी त्यांच्या संपर्कात राहून त्यांच्याशी कानावर विषय घालला हे विषय घातला पाहिजे, चर्चा करून विषय कानावर घातला पाहिजे.
चर्चा करून प्रश्न का
पण जेणेकरून शक्यतो वाद हा ज्या त्यावेळी तिथं जागेवर तो वाद टाळला पाहिजे, वाद तो मिटवला पाहिजे, एवढीच माझी भूमिका आहे. लय वाद हा तो टोकाच्या भूमिकेपर्यंत न घेता शक्यतो एक दोन पावलं माघारी घेऊन शक्यतो तो वाद जागेवर मिटवायचा प्रयत्न केला पाहिजे.
बरं, आता तुम्ही वाहतूक नियंत्रण म्हणून जबाबदारी पाडताय, ते नक्की काय असतं ते काम म्हणजे?
आता वाहतूक नियंत्रकमध्ये दहिवडी कंट्रोल कॅबिन, वाहतूक Mhaswad control cabin, Shingnapur control cabin, हे T to section.
Tito म्हणजे काय
T two section म्हणजे चालक आणि वाहक यांचं दैनंदिन जे काम केलं जातं, चालक वाहकाने त्यांच्या हाजऱ्या मांडायचं काम केलं जातं. आणि यांच्या हाजऱ्या मांडल्यानंतर त्यांनी ज्यांना काही ओव्हरटाईम दिला जातो त्या ओव्हरटाईमची महामंडळाच्या प्रचलित नियमानुसार जे महामंडळाने जे आपलं चाकोरी आखून दिलेली आहे त्या चाकोरीमध्ये त्यांना ते ओव्हरटाईम दिला जातो. त्या ओव्हरटाईमाची नोंद करायची असते. डबल ड्युटी केली त्याला डबल ओव्हरटाईम दिला असतो. समजा काही ड्युटीला ओव्हरटाईम आहे, समजा समजा ज्योतिबा होते किंवा दोन कराड आहे, त्याला एक गोटी, तोच गोटी फक्त महामंडळाने जे राखून दिल्या चाकोरी चाकोरीतूनच आणि आर्थिक व्यवहाराच्या निगडीत हा टेबल आहे.
म्हणजे की अतिशय गुंतागुंतीचं काम हे टेबलला आहे,
आणि ह्याचं दर महिन्याला ऑडिट केलं जातं. दर महिन्याला पगार झाल्यानंतर ह्या टेबलचं ऑडिट केलं जातं.
म्हणजे फार गुंत आर्थिक गुंतागुंतीचं
गुंतागुंतीचा टेबल आहे, चुकीचं करून चालत नाही, बरोबरच करावं लागतं. चुकीचं केलं तर त्याचे त्याचे पुन्हा त्याची शहानिशा केली ती का चुकीचं केलं त्याचं उत्तर द्यावं लागतं. त्याच्यामुळे ॲक्युरेटच ह्या टेबलला काम करावं लागतं. आर्थिक व्यवहाराशी निगडीत आहे. गेली टेन्शनचं काम आहे.
थोडंसं टेन्शनचं काम आहे.
गेली साडेचार वर्षे मी ह्या टेबलला काम करतो. सुरुवातीला ज्यावेळेस माझी वाहतूक नेतृत्व म्हणून ज्यावेळेस ऑर्डर आली त्यावेळेस तत्कालीन मला वाटते आगार व्यवस्थापक विक्रम देशमुख साहेब होते, मला वाटते वाहतूक अधीक्षक श्री प्रवीण पाटील साहेब होते. मग त्यावेळेस माझ्यावर त्यांनी जबाबदारी टाकली आणि त्यावेळेस कोरोनाच्या परिस्थितीमध्ये ह्या दो ह्या दोन्ही टेबलचे लोक माझ्याच गावचे स्वर्गीय एल डी खाडे त्यांचं कोरोनामध्ये निधन झालं. त्यांचे एक सहकारी होते, त्यांनाही कोरोना झाल्यामुळे ते रजेवर गेले. त्यामुळे हे दोन्ही टेबल रिक्त होते.
आणि अशा परिस्थितीत तुम्ही
आणि अशा परिस्थितीत अत्यंत म्हणजे अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये त्यावेळेस या टेबलची जबाबदारी त्यावेळेस माझ्यावर टाकली गेली. त्यावेळेस मला सुद्धा पूर्णपणे नॉलेज नव्हतं, फक्त एक पाच टक्के नॉलेज असेल, पण हळूहळू मी आपलं शिकत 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 माझी मी शिकत पुन्हा बाहेरच्या डेपोला फोन करा, अकरा डेपो येतं, पाटण डेपोला फोन करा, वरुड डेपोला फोन करा, पटण डेपोला फोन करा, त्या त्या लोकांच्याकडून हळूहळू मी थोडीशी आयडिया घेत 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 मी हे काम पुढे नेलं.
शिकून घेतलं ते,
आणि आज तागायत या टेबलला मी काम करत असताना माझ्या हाताखाली एक पाच सहा सहकारी शिकून गेले. उदाहरणार्थ माझे मित्र सचिन काटकर, आता हे नवीनच आहेत, ते आता म्हणजे आता बसले, एक पाच सहा सहकारी यांना मी शिकवलेलं आहे ह्या ह्या टेबलचं कामकाज कशा पद्धतीने असतं.
मग ते शिकतायत, कारण सगळ्यात अवघड हे काम आहे.
सगळ्यात अवघड आर्थिक व्यवहाराशी निगडीत आणि जबाबदारीचा ह्याचं ऑडिट केलं जातं, त्यामुळे ह्या टेबलचं काम चुकीचं केलं जात नाही, ॲक्युरेटच करावं लागतं.
साहेब, खरं तर अजून एक प्रश्न आहे, म्हणजे तो प्रश्न असा आहे की बऱ्याच वेळेला ते एक पुरस्कार देतात बघा, अं, सुरक्षा काय कसा तो कंडक्टरला का ड्रायव्हरला देतात बघा,
हम्म. ते चालकाला दिला जातो तो चालकाला सुरक्षित सेवा, सुरक्षित सेवा म्हणून तिथं त्याला ते पुरस्कार दिला जातो.
सुरक्षित सेवा म्हणून चालकाला दिला जातो, कंडक्टरना नाही तो देत, म्हणजे ड्रायव्हरसाठी फक्त तो एक आहे.
नाही कंडक्टर ड्रायव्हरसाठी आहे ते.
साहेब, आता तुम्ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला रिटायर होत आहे, तर काय मनात भावना आहे? म्हणजे आता रिटायरच म्हणजे शासकीय नियमानुसारच होणार आहे, नैसर्गिकच तो विषय आहे, पण काय अं, आता इतक्या दिवस तुम्ही नातं जोडलेलं आहे एस टीशी, काय मनात भावना येणार आहे त्या दिवशी?
आणि निसर्गाच्या नियमानुसार आता कसं आहे माहिती आहे का, थोडंसं मला एक दुःख होणार आहे. कारण कसं होतंय की सुरुवातीपासून चाकोरीबद्दल मला काम करायची सवय होती आणि पूर्णपणे मी दहिवडी आगारातील माझे जे कर्मचारी आहेत, चालक वाहक असो, अधिकारी असो, आगार व्यवस्थापक असो, वाहतूक अधीक्षक असो, वाहतूक ट्रॅफिक इन्स्पेक्टर असो, सगळ्याशी नातं मी अगदी कुटुंबासारखं नातं मी जोडलेलं होतं. त्याच्यामुळं थोडंसं मला रिटायर झाल्यानंतर लय म्हणजे अवघड वाटणार आहे. कारण इथं जी सवय लागलेली होती, इथे यायचं, साडेसातला यायचं, कामकाज सुरुवात कामकाज सुरुवात करायची, येणाऱ्या प्रत्येक चालक वाहकाला मी कधीही नाराज केलं नाही. ज्या ज्या वेळेस त्यांच्या अडचणी असतील त्या त्या वेळेस मी मला रात्री दहा वाजता फोन आला, अकरा वाजता फोन येऊ द्या, रात्री दीड वाजता फोन आला, मी फोन उचलून त्यांची शंका, त्यांची काय अडचण आहे ती मी ऐकून घेत होतो. पण इथून पुढं मला इतकं अवघड वाटणार आहे की की आपण ह्या चाकोरीबद्दल काम करायचं सवय लागल्यामुळे मला इथं पुढं म्हणजे अवघड वाटणार आहे, थोडंसं म्हणजे वाईट वाटणार आहे मला.
बरोबर आहे की हे फार मोठा प्रसंग आहे,
हा फार मोठा म्हणजे आवाक्याच्या बाहेर बाहेर म्हणजे प्रसंग मला वाटतो,
म्हणजे तो शब्दात ते सांगताय.
सांगता येत नाही मला.
बरं साहेब, अं, खरं तर आता दुसरा एक प्रश्न आहे, म्हणजे बऱ्याच वेळा रिटायर झाल्यानंतर बरेच लोक म्हणणार आहेत की साहेब पुढे काय करणार, आणि अं, काही वेळेला आमच्यासारखे पत्रकार असतील, राजकीय लोक असतील, असे सहज म्हणणार साहेब आमच्या क्षेत्रात येत आहे का, म्हणजे पत्रकार क्षेत्रात नाही पण इतर काही लोक आहेत, तर अं, पुढचे कसं म्हणजे अं, नियोजन आहे, म्हणजे अं, कार्यरत राहायचं का कुटुंबासाठी वेळ द्यायचा का, अं, म्हणजे मनात काय असतं की बाबा काही गोष्टी राहिलेल्या असतात, तर तुमचं नियोजन काय वेगळं इतरापेक्षा?
आता कसं आहे माहिती आहे का, आता हे बघा, आता त्याचं नियोजन मी आत्ताच काय केलेलं नाही. जर ओघात जर समजा पुढे तसं काय नियोजन आलंच त्या क्षेत्रामध्ये मी उडी मारू शकतो. म्हणून आता सध्या तरी सध्या तरी एक कसं आहे की मला माझ्या कुटुंबासाठी अगदी फार मोठा मला वेळ देता आला नाही.
हा.
एक जवळचे नातेवाईक असू द्या, मित्रमंडळी असू द्या, पळशी गाव इतकं मोठं स्ट्रॉंग गाव आहे, त्या स्ट्रॉंग गावामध्ये सुद्धा मला ओळखते ती गावातील लोक मला ओळखते ती, पण मी मी त्याला विचारतो कुठला आहे.
म्हणजे पळशीतली माणसं मला मला ओळखते ती, पण मी विचारते तू कुठला आहेस, अशी परिस्थिती काय झालेली आहे. त्यामुळे मला आता थोडंसं गावातल्या प्रत्येक माझ्या मित्रमंडळीशी, गावातल्या गावासाठी, कुटुंबासाठी, नातेवाईकासाठी मला जास्तीत जास्त कसा वेळ देता येईल ही माझा आता प्रयत्न राहणार आहे.
म्हणजे गावासाठी वेळ, कुटुंबासाठी वेळ,
आणि त्याच्यानंतर तुम्ही जे म्हणताय की पुढं काय, की ज्या त्या वेळेस योग येईल तसा जसा प्रयत्न त्यावेळेस बघू मला पुढचं काय असेल ते, भविष्यात काय असेल ते.
जे काय भविष्यात असेल, म्हणजे चुकून नाही बीडीओ झाला तर गावचा सरपंच तरी झाला असं तरी भविष्यात.
नाही ते आता आताच काय तसं बोलून काय चालतंय मी सांगताय.
धन्यवाद सर. तुमचे रिटायर होत आहेत, काय भावना आहे तुमची?
भावना म्हणून त्यात सांगायचं झालं तर आमच्या वडिलांनी एकोणतीस वर्ष सर्व्हिस केली. त्यामध्ये जरी ते बाहेर जरी असले तरी आमच्या त्यांचं लक्ष आमच्याकडे पूर्ण असायचं की बाबा काय चाललंय, अभ्यासात तुला काय कमी पडतंय का, कुठं काय कमी जास्त लागतंय का. तसंच माझ्यासोबत माझ्या आत्यांची मुलं होती, त्यांच्याकडे पण त्यांचं लक्ष असायचं, बाबा त्यांना अभ्यास करतायत का, कुठं कमी पडतंय का ते, त्यांना काय लागतंय का. त्यांनी त्यांचं सुद्धा बघितलं. आणि एवढ्या कमी हा
म्हणजे आमच्याकडे बऱ्याच वेळेला एक तक्रार असते, म्हणजे डेपो मॅनेजर असेल आमच्याकडे असते की ड्रायव्हर कंडक्टरना किंवा एसटीच्या लोकांना वेळ मिळत नाही कुटुंबासाठी.
हा
म्हणजे आम्हाला बऱ्याच वेळेला ते म्हणतात आणि घडतं तसं.
हा
तर तुमच्या बाबतीत थोडं वेगळं म्हणजे आहे, म्हणजे पप्पांनी वेळ,
हा त्यांचं म्हणजे बाहेर जरी असलं तर त्यांचं लक्ष असायचं, बाबा तुझं काय चाललंय, अभ्यासात कमी पडतोय का, तुला काय म्हणजे पाहिजे का, हवं नको, ते सगळं त्यांनी बघितलं. आणि त्यांनी कसं एस टी होते त्यावेळेस त्यांनी कमी पगार असून सुद्धा त्यांनी फॅमिलीला एकदम कुठंच कमी पडून दिलं नाही. त्यांच्या आई वडिलांना असू द्या, मम्मीला असू द्या, मला असू द्या, किंवा त्यांच्या भाऊ बहिणींना असू द्या, कुठंच कमी पडून दिलं नाही त्यांनी. या सगळ्या गोष्टी त्यांनी पुरवल्या. त्यांना जेवढ्या होतील त्यापेक्षा जास्त त्यांनी पुरवण्याचा प्रयत्न केला.
त्यामुळे फार म्हणजे जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे.
हा हा पूर्ण जबाबदारी त्यांनी पार पाडली.
धन्यवाद. तुमचे सहकारी रिटायर होत आहेत आणि त्यांनी सांगितलं की माझ्यानंतर तुम्ही शिकताय काम. खरं तर आता बऱ्याच वेळेला टेबलच तुमच्याकडे चुकून आलाच तर आलेलाच
आलायच.
आला आला आल- आलेलाच आहे, आलेलाच आहे.
आहे, म्हणजे त्यांचं सगळं काम तुमच्याकडे आलेलं आहे. आणि बऱ्याच वेळेला तर काय कसं म्हणजे आता जबाबदारी पार पडणार किंवा काय सांगताल त्यांच्याबद्दल?
आणि आता आता पहिलं जर सांगायचं म्हटलं का नाही, आम्ही दोघं बरोबर नोकरीला लागलोय एकोणीसशे सत्त्याण्णवला. तो पारगाव खंडाळ्याला गेला, मी मेढ्याला गेलो. आणि नंतर तो अठ्ठ्याण्णवला दहिवडीला आला, मी नव्याण्णवला दहिवडीला आलो. म्हणजे पण सत्त्याण्णव पासून जी आमची मैत्री आहे, तो वेगळ्या सुट्टीत आहे, तो शुक्रवार सुट्टीत असायचा, मी गुरुवार सुट्टीत असायचो. पण ज्या वेळेला जी भेटेल, वेळ मिळेल किंवा ज्या वेळेला हिशोब देताना किंवा ड्युटीवर येताना गाठभेट होईल, त्यावेळेला बोलणं बसणं हे म्हणजे पहिल्यापासूनच, ह्याच्यात काय बदल नसायचा. नंतर परत ना तर मागल्या एक चार पाच वर्षापूर्वी वाहतूक नियंत्रक म्हणून पोस्ट झाली, त्यांची पोस्टिंग झालं.
म्हणजे आम्हाला समाधान वाटलं यायला आपल्यातलं कोणतरी वर गेलं पहिल्यांदा, म्हणजे आमच्या बॅचमधले पहिल्यांदाच हे आहेत बरं का वर गेलेले, वाहतूक नियंत्रण पोस्टिंग
बर, म्हणजे वरच्या पदावर गेले.
भरती मिळाले. कारण ह्याच्या अगोदर आमच्या साधारण चोवीस वर्षात कुणालाच भरती मिळाली नव्हती. आमच्या चोवीस वर्षाचे कर्मचारी होते का ना, आम्ही एका भरतीत हे झालेलो, त्याच्यात कुणालाच भरती मिळाली नव्हती. पहिल्यांदा भोजनेसनीच भरती मिळाली. त्यामुळे एवढं समाधान वाटलं याला कुणाला तरी भरती मिळाली आणि त्याच्या मागे आपला नंबर लागणार आहे,
बरोबर आहे का?
त्यावेळेस समाधान झालं. आणि काम करण्याची पद्धत भोजन्यांची पहिल्यापासूनच चांगली. म्हणजे त्यांनी सांगितलं की त्यांच्या जीवनात म्हणजे प्रवासात ड्युटीवर असताना कसं वागलं तसंच आम्ही पण वागलोय. आम्ही पण कधी कोणाच्या तक्रारी येऊन दिले नाहीत, डेपोपर्यंत तक्रारी येऊन दिले नाहीत. प्रवाशांच्या कधी झाले तक्रारी, पण ते गाडीतल्या गाडीतच मिटवून खाली उतरायचं. त्यावेळेला हा आपण त्यावेळेला दोन पावलं, त्यांनी सांगितलं दोन पावलं मागे घ्यायचं, आम्ही पण मी तर म्हणे चार पावलं मागे घ्यायची, आपल्याला कमी म्हणलं एखादं तरी चालेल, पण प्रवाशाची तक्रार डेपोपर्यंत किंवा पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन कधी नाही दिली.
दोघांचा स्वभाव सारखा झाला,
अठ्ठावीस वर्षाच्या आमच्या कारकिर्दीमध्ये लेखी तक्रार म्हणून आमची नाही कधी आली.
म्हणजे मित्रांचा तुमच्याकडे आहे.
नाही, आमचा पहिल्यापासून स्वभाव तसा की आपल्याला जी गोष्ट करायची नाही का ना त्या गोष्टीपासून आपण लांब राहायचं, ही पद्धत. आणि आता कसं झालंय, आता मी पण करतो वाहतूक नियंत्रण परीक्षा पास झालोय.
हा, म्हणजे तुमच्याकडे
आता गेल्या वर्षी निकाल लागला आमचा. आता माझं ह्या वर्षी म्हणजे जानेवारीमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये होईल पोस्टिंग.
तोच टेबल येतोय,
हा आणि आता पाच तारखेला हे रजेवर गेल्यापासून पाच पाच तारखेपासून मी त्यांचाच टेबल सांभाळतोय.
म्हणजे मित्राच्याच ह्याच्याला
हा मित्र. आणि काय आर्थिक अडचण असेल काय मला म्हणजे मी पण त्यांच्यासारखा नवीनच आहे नवीनच आहे मला पण शिकवायला कोण नव्हतं. पण ती अधूनमधून त्यांना फोन करायचं किंवा त्यांनी गेल्या महिन्यापासून ती माझ्याकडे जबाबदारी दिली होती, ही रजिस्टर असं वाढायचं, ती रजिस्टर असं वाढायचं, ही असं आखायचं, पण ती मी शिकलो शिकलो त्याचा परिणाम मला एक पन्नास टक्के जाणवला. म्हणजे कसं म्हणजे पन्नास टक्के मला गेल्या महिन्यापासून अनुभव येत गेला की ड्युटी कशी मांडायची, त्याचा ओव्हरटाईम कसा काढायचा, काय काय अजून गोष्टी माझ्याकडून राहिलेत शिकायच्या, पण ती एक दोन गोष्टी राहिलेत.
नाही.
पण बाकीचे सगळे जी काम आहेत करा त्यांची शंभर टक्के कामं मी
म्हणजे एकतीसच्या आत तुम्हाला अजून बरेच आहे चान्सेस थोडे, म्हणजे दोन दिवसात अजून,
हा हो दोन दिवसात अजून ते अजून येणार आहेत, अजून दोन दिवस ते येणार आहेत माझ्या मदतीला, उद्या परवा दोन दिवस येणार आहेत अजून. काय आता ती सगळं म्हणजे क्लिअर करायला लागतंय की बाबा आपल्याकडून काय चुकलंय का, ती दुरुस्ती बिरुस्त करून सगळं. कारण एक दोन तारखेला पगार टीटीओ आमचा आहे ना तो पगाराला जातो, पगार काढायला कर्मचाऱ्यांचा, पण तिथं तिथं चुकीचं काय झालं नाही पाहिजे. त्यासाठी आता त्यांना दोन दिवस आम्ही बोलवलं बोलवलंयच, एकोणतीस तारखेला एकोणतीस तीस तारखेला या, दोन दिवस ते तेवढं क्लिअर करा आणि एकतीस तारखेला आपलं सेवानिवृत्ती सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे तो आपलं साजरा करूया.
आणि नंतर मग आहे चान्स.
हा आहेच की, तरी पण काय आडी आडी अडचणीला आम्ही फोन करणारच आहे त्यांना. आणि त्यांनी सांगितलंय कधी पण फोन करा, कधी पण फोन केला तर ते कधी असं कामात असतील, उचलला नसेल, पण दहा पंधरा मिनिटांना त्यांना वेळ मिळेल त्यावेळेला लक्षात येईल त्यावेळेला ती फोन परत करायची, त्याच्याबद्दल काही नाही. म्हणजे एक वाईट वाटणार आहे की एक चांगला माणूस आपल्यातून सेवानिवृत्त झाला, त्याचं दुःख होतंय आम्हाला.
धन्यवाद. खरं तर एकतीसला साहेब रिटायर होणार आहेत. एस टीतला प्रवास त्यांनी सांगितलं, मनात काय इच्छा होती काय व्हायचं, इच्छा बोलून दाखवली आणि अशा विविध विषयावर अ, साहेब माणदेश भूषणशी बोललेले आहेत. खरं तर त्यांचे चिरंजीव, त्यांचे सहकारी हे माणदेश भूषणशी बोललेले आहेत. सर्वांना धन्यवाद आहेत. आणि अ, साहेबांचा जो पुढचा आहे सेवानिवृत्तीचा नंतरचा जीवनातला प्रवास, त्या प्रवासाला माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.